माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी भेटलेली माणसं. चेहरा सुंदर असला म्हणजे माणूस चांगलाच असेल असं होत नाही, त्यासाठी मन सुंदर असावं लागतं. खरतर आपलं मन हे स्वतःला जपता आलं पाहिजे. दरवेळेस कशाला दुसऱ्यावर अवलंबून राहायचे. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. आईशिवाय घर अपूर्ण असते तर बापाशिवाय आयुष्य. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका.